हाय फ्रेंड्स, आजच्या लेसनमध्ये आपण इंटरेस्टिंग क्वेश्चन्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्न क्रमांक एक, रक्तदान करताना किती रक्त घेतले जाते? आपले पर्याय आहेत एक तीनशे मिली, दोन पाचशे मिली, तीन चारशे मिली, चार दोनशे मिली. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीनशे मिली. प्रश्न क्रमांक दोन, महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ कोणते? आपले पर्याय आहेत एक राजघाट, दोन शांतिवन, तीन शक्तिस्थळ, चार समता घाट. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राजघाट. प्रश्न क्रमांक तीन, निरोगी मानवी शरीरात किती हाडे असतात? आपले पर्याय आहेत एक एकशे सहा, दोन दोनशे तीन, तीन पाचशे सहा, चार दोनशे सहा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दोनशे सहा. प्रश्न क्रमांक चार, सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती? आपले पर्याय आहेत एक एकशे नव्याण्णव, दोन एकोणीसशे नव्याण्णव, तीन एक हजार एक, चार नऊशे नव्याण्णव. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊशे नव्याण्णव. प्रश्न क्रमांक पाच, मनुष्य न झोपता किती दिवस जगू शकतो? आपले पर्याय आहेत एक चाळीस दिवस, दोन ऐंशी दिवस, तीन बारा दिवस, चार आठ दिवस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बारा दिवस. प्रश्न क्रमांक सहा, अयोध्या कोणत्या नदीच्या किनारी आहे? आपले पर्याय आहेत एक गंगा नदी, दोन यमुना नदी, तीन सरयू नदी, चार अमेझॉन नदी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सरयू नदी. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या देशाने चंद्रावर कापसाचे झाड लावले होते? आपले पर्याय आहेत एक चीन, दोन भारत, तीन जपान, चार अमेरिका. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चीन. प्रश्न क्रमांक आठ, कोणता प्राणी एका वेळेला दोन वेगळ्या दिशेने पाहतो? आपले पर्याय आहेत एक साप, दोन सरडा, तीन बेडूक, चार झुरळ.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सरडा. प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या देशात परीक्षेची सुरुवात सर्वात पहिले झाली? आपले पर्याय आहेत एक नेपाळ, दोन अमेरिका, तीन भारत, चार चीन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चीन. प्रश्न क्रमांक दहा. असा कोणता देश आहे ज्यामध्ये एक पण न्यूज चॅनेल नाही? आपले पर्याय आहेत एक भूटान, दोन आफ्रिका, तीन ग्रीक, चार साऊथ कोरिया. प्रश्न क्रमांक दहा. असा कोणता देश आहे ज्यामध्ये एक पण न्यूज चॅनेल नाही? आपले पर्याय आहेत एक भूटान, दोन आफ्रिका, तीन ग्रीक, चार साऊथ कोरिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ग्रीक. प्रश्न क्रमांक अकरा. कोणत्या प्राण्याचा गर्भकाळ एकवीस दिवसाचा असतो? आपले पर्याय आहेत एक मांजर, दोन बदक, तीन उंदीर, चार कोंबडी. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उंदीर. प्रश्न क्रमांक बारा. कोणता देश सर्वात जास्त विकसित आहे? आपले पर्याय आहेत एक भारत, दोन पाकिस्तान, तीन अमेरिका, चार चीन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमेरिका. प्रश्न क्रमांक तेरा. जगामध्ये सर्वात जास्त डॉक्टर कोणत्या देशात आहेत? आपले पर्याय आहेत एक भारत, दोन पाकिस्तान, तीन अमेरिका, चार दुबई. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. प्रश्न क्रमांक चौदा. सर्वात जास्त कोणत्या कंपनीचे मोबाईल विकले जातात? आपले पर्याय आहेत एक ॲपल, दोन सॅमसंग, तीन नोकिया, चार रेडमी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रेडमी. प्रश्न क्रमांक पंधरा. घोरपडीचा उपयोग कोणत्या सांधेदुखीसाठी केला जातो? आपले पर्याय आहेत एक कॅन्सर, दोन मुतखडा, तीन रक्तदाब, चार मनगटाचे विकार. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मनगटाचे विकार. प्रश्न क्रमांक सोळा. शेंगदाणे खाल्ल्याने शरीरात कोणती ताकद वाढते? आपले पर्याय आहेत एक केसांची वाढ, दोन बुद्धी, तीन उंची, चार ताकद.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ताकद. प्रश्न क्रमांक सतरा, चंद्रावर सर्वप्रथम पाणी शोधणारा देश कोणता? आपले पर्याय आहेत एक भारत, दोन अमेरिका, तीन चीन, चार फ्रान्स. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या प्राण्याचे हृदय डोक्यात असते? आपले पर्याय आहेत एक कोळी, दोन झुरळ, तीन ऑक्टोपस, चार मुंगी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऑक्टोपस. प्रश्न क्रमांक एकोणीस, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? आपले पर्याय आहेत एक हत्ती, दोन सिंह, तीन निळा व्हेल, चार घोडा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, निळा व्हेल. प्रश्न क्रमांक वीस, गुगल कंपनीची स्थापना कोणत्या साली झाली? आपले पर्याय आहेत एक एकोणीसशे पंच्याण्णव साली, दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, तीन दोन हजार साली, चार दोन हजार चार साली. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. प्रश्न क्रमांक एकवीस, माणूस सर्वात जास्त कोणत्या रंगाने आकर्षित होतो? आपले पर्याय आहेत एक हिरवा, दोन निळा, तीन लाल, चार पिवळा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लाल. प्रश्न क्रमांक बावीस, ब्लूटूथ हे नाव कुठून आले? आपले पर्याय आहेत एक एका राजापासून, दोन एका प्राण्यापासून, तीन एका ग्रहापासून, चार एका संगणकशास्त्रज्ञपासून. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एका राजापासून. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतात सर्वात जास्त कॉफी कोणत्या राज्यात तयार होते? आपले पर्याय आहेत एक कर्नाटक, दोन केरळ, तीन तमिळनाडू, चार आसाम. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्नाटक. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण होत्या? आपले पर्याय आहेत एक कल्पना चावला, दोन सुनीता विल्यम, तीन तेजस्विनी सावंत, चार सुषमा स्वराज.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कल्पना चावला. प्रश्न क्रमांक पंचवीस. भारतातील पहिला नोबेल पारितोषिक विजेता वैज्ञानिक कोण होते? आपले पर्याय आहेत एक सी व्ही रमण, दोन होमी भाभा, तीन सत्येंद्रनाथ बोस, चार विक्रम साराभाई. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सी व्ही रमण. प्रश्न क्रमांक सव्वीस. खालीलपैकी कोणता प्राणी जास्त समजदार असतो? आपले पर्याय आहेत एक मांजर, दोन कुत्रा, तीन बकरी, चार गाय. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कुत्रा. प्रश्न क्रमांक सत्तावीस. उंट एका वेळेस किती लिटर पाणी पितो? आपले पर्याय आहेत एक पंचावन्न लिटर, दोन शंभर लिटर, तीन सत्तर लिटर, चार पस्तीस लिटर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पस्तीस लिटर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. प्राणी संग्रहालयातील वाघ सरासरी किती वर्षे जगतो? आपले पर्याय आहेत एक दहा वर्षे, दोन साठ वर्षे, तीन तीस वर्षे, चार पाच वर्षे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा वर्षे. प्रश्न क्रमांक एकोणतीस. छत्तीसगड राज्यात कोणत्या प्राण्याचे मंदिर प्रसिद्ध आहे? आपले पर्याय आहेत एक हत्ती, दोन मांजर, तीन वाघ, चार कुत्रा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कुत्रा. प्रश्न क्रमांक तीस. विद्यार्थ्याची परीक्षा घेणारा पहिला देश कोणता? आपले पर्याय आहेत एक बांगलादेश, दोन अमेरिका, तीन भारत, चार चीन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चीन. प्रश्न क्रमांक एकतीस. क्रिकेट वर्ल्ड कपची सुरुवात कधीपासून झाली? आपले पर्याय आहेत एक एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये, दोन एकोणीसशे पंचावन्न मध्ये, तीन एकोणीसशे वीस मध्ये, चार एकोणीसशे ऐंशी मध्ये. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये. प्रश्न क्रमांक बत्तीस. जगातील सर्वात धोकादायक बॉर्डर कोणत्या देशाची आहे? आपले पर्याय आहेत एक भारत आणि चीन, दोन नेपाळ आणि अमेरिका, तीन चीन आणि पाकिस्तान, चार पाकिस्तान आणि भारत.
उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाकिस्तान आणि भारत. प्रश्न क्रमांक तेहत्तीस, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहे? आपले पर्याय आहेत एक महाराष्ट्र, दोन गुजरात, तीन दिल्ली, चार पंजाब. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुजरात. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय मंदिर कोणते आहे? आपले पर्याय आहेत एक मोरेश्वर मंदिर, दोन ज्योतिर्लिंग मंदिर, तीन यमाई देवी मंदिर, चार शिर्डी मंदिर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिर्डी मंदिर. प्रश्न क्रमांक पस्तीस, सोन्याचे डोंगर कोणत्या देशात आहेत? आपले पर्याय आहेत एक कंगो, दोन दुबई, तीन अमेरिका, चार पाकिस्तान. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कंगो. प्रश्न क्रमांक छत्तीस, राष्ट्रीय खेळ दिवस कधी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत एक ऑगस्ट तीस, दोन ऑगस्ट एकोणीस, तीन ऑगस्ट दहा, चार ऑगस्ट एकोणतीस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऑगस्ट एकोणतीस. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोणता प्राणी जास्त समजदार असतो? आपले पर्याय आहेत एक मांजर, दोन कुत्रा, तीन बकरी, चार गाय. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कुत्रा. प्रश्न क्रमांक अडतीस, उंट एका वेळेस किती लिटर पाणी पितो? आपले पर्याय आहेत एक पंचावन्न लिटर, दोन शंभर लिटर, तीन सत्तर लिटर, चार पस्तीस लिटर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पस्तीस लिटर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, प्राणी संग्रहालयातील वाघ सरासरी किती वर्षे जगतो? आपले पर्याय आहेत एक दहा वर्षे, दोन साठ वर्षे, तीन तीस वर्षे, चार पाच वर्षे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा वर्षे. प्रश्न क्रमांक चाळीस, छत्तीसगड राज्यात कोणत्या प्राण्याचे मंदिर प्रसिद्ध आहे? आपले पर्याय आहेत एक हत्ती, दोन मांजर, तीन वाघ, चार कुत्रा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कुत्रा.